नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
उद्याच्या 7 तारखेला यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविभाऊंच्या नेतृत्वाखाली आपल्या नीरा कोळविहिरे गटामधून भारतीय जनता पक्षाने नीरेच्या धायगुडे परिवारातील अतिशय सर्वसामान्य कुटुंब, परंतु स्वतःच्या हिमतीवरती ऑक्सिजन प्लांट असेल, एक चांगले उद्योजक म्हणून असेल, त्याचबरोबर अनेक महिला पतसंस्था असेल किंवा पतसंस्थांच्या माध्यमातून सहकाराचं जाळं उभं करून केवळ धायगुडे परिवारातीलच नव्हे तर नीरा पंचक्रोशी, गुळुंचे पंचक्रोशी, राख पंचक्रोशी, कोळविहिरे पंचक्रोशी, आपल्या पिंपरे आणि वाल्ह्याच्या पंचक्रोशीतील अनेक तरुणांना, मुला मुलींना दूध संस्था असेल, खताचं दुकान असेल, टायरचं दुकान असेल, अशा वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून ज्यांनी वेगवेगळ्या समाजातील आणि वेगवेगळ्या आडनावाच्या अनेक मुला मुलींना उभं करण्याचं काम केलं, त्या धायगुडे परिवारातील सुनबाई आणि ज्यांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचं नेतृत्व करतायत, नीरा ग्रामपंचायतीचं सरपंच म्हणून आदरणीय चंद्रकांत धायगुडे असतील, संदीपराव आता ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, त्यांच्या पत्नी सौ सीमाताई संदीपराव धायगुडे यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आपल्या या नीरा गणामधून त्या ठिकाणी आपल्या वाल्हे गावच्या सुनबाई, पिंपरे गावच्या रहिवासी म्हणता येईल, कारण की पिंपऱ्यामध्ये त्यांची शेती येते आणि नीरा गावामध्ये ग्रामपंचायतीचं गेली 15 वर्ष त्यांचे पती आदरणीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेबजी भोसले, त्यांची कन्या जी 5 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होती आणि आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारमध्ये पोलीस खात्यामध्ये PSIचं अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम करते ती असेल, आदरणीय सौ वंदनाताई बाळासाहेब भोसले वहिनी असतील, या सर्वांनी त्या नीरा ग्रामपंचायतीचं नेतृत्व केलं. अशा सर्वसामान्य कुटुंबातील तळागाळापर्यंत पोचणाऱ्या नीरा पंचक्रोशीमध्ये, पिंपरी पंचक्रोशीमध्ये, वाल्ह्याच्या पंचक्रोशीमध्ये अनेक कुटुंबांना, परिवारांना सरकारी योजनेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून सातत्याने 24 तास समाजाला वाहिलेले या आदरणीय बाळासाहेब भोसलेंच्या परिवारातील त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदनाताई बाळासाहेब भोसले या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने उमेदवार दिलेले आहेत. आपल्या कोळविहिरे गणामधून माझ्या अगोदर ज्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं आणि भारतीय सैन्यामध्ये ज्यांनी 16 वर्ष आयुष्याची त्या ठिकाणी देशासाठी अर्पण केली आणि त्यानंतर निवृत्त झाल्यानंतर समाजासाठी अर्पण केली आणि हरिभक्त पारायण, स्पष्ट वक्ता, सर्वसामान्य नावळी कोळविहिरे पंचक्रोशीमध्ये, जेजुरी भागामध्ये सातत्याने सामाजिक काम करणारा भाग्यवान मस्के यांच्या सुविद्य पत्नी सौ सीमाताई भाग्यवान मस्के यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. आपण जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाने दिलेले ह्या तिन्ही उमेदवार ज्या माझ्या भगिनी आहेत त्या तिन्ही भगिनींना उमेदवारी देत असताना त्यांच्या परिवार किती सक्षम आहे, त्यांच्या कुटुंबाची परंपरा काय आहे, राजकारणामध्ये त्यांच्या कुटुंबाचं स्थान काय आहे, याच्यापेक्षा जास्त महत्त्व भारतीय जनता पक्षाने याला दिलं की आमचे तिन्ही उमेदवार हे सर्वसामान्य या आपला जो नीरा कोळविहिरे गट आहे याच्यामधल्या सर्वसामान्य नागरिकांना, माझ्या माता भगिनींना किती वेळ त्या ठिकाणी देऊ शकतील. आणि ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेते मंडळींना खात्री झाली की हे तिन्ही उमेदवार आपल्या आयुष्यातला आणि आपल्या दिवसामधला 15 ते 18 तास या नागरिकांना, महिला भगिनींना, माझ्या तरुण सहकाऱ्यांना सामाजिक कार्यासाठी, त्यांच्या अडीअडचणींसाठी वेळ देऊ शकतात, त्यावेळेस या उमेदवारांची निवड भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केली आहे. आज आपण जर बघितलं, मगाशी त्या ठिकाणी आदरणीय नीरागावचे उपसरपंच, माजी सरपंच आदरणीय राजाभाऊ त्या ठिकाणी उल्लेख केला अनेक विकासाची कामं आपल्या या भागामध्ये मी ज्यावेळेस तालुक्याचा लोकप्रतिनिधी होतो त्या काळामध्ये झाली. मगाशी आपल्या तालुक्याचे माननीय लोकप्रतिनिधी त्यांच्या भाषणामध्ये नीरेमध्ये म्हणाले, काय म्हणाले पहिले तर की 1500 रुपये लाडक्या बहिणीचे हे मी दिले. मला त्यांना करेक्ट करायचंय. भारतीय जनता पक्ष आज मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, त्याचप्रमाणे काल परवा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली ज्या ठिकाणी सरकार स्थापन झालं ते बिहार असेल, गुजरात असेल, या सर्व राज्यांमध्ये लाडकी बहीण योजना म्हणजेच माझ्या कुटुंबातील सर्वसामान्य महिलेला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या सगळ्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेच्या बँकेच्या खात्यामध्ये दर महिन्याला किंवा दर 3 महिन्यानंतर किंवा आपल्या हिंदू धर्माच्या रीतिरिवाजांप्रमाणे जे सण असतात, रक्षाबंधन, भाऊबीज, आताची संक्रांत, संक्रांत चुकली आपली, कारण काही महाशयांनी पत्र दिली की निवडणूक काळामध्ये हे पैसे देऊ नयेत आणि म्हणून ते आले नाही, नाहीतर संक्रांतही चुकली नसती. परंतु मला माहिती आहे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी त्या भारतीय जनता पक्ष सोडून इतर सर्व उमेदवारांच्यावरती संक्रांत आणणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची दिवाळी साजरी करणार आहेत. तर ह्या महाशयांनी ते म्हटलं. दुसरं काय म्हटलं, आनंदी काकींना उमेदवारी मिळाली म्हणून माझ्या मुलीला उमेदवारी द्या, पण मी ओबीसी समाजातील ड्रायव्हरच्या मुलाला ओपनच्या जागेवरती संधी दिली. मला आदरणीय आमदारांची कीव येते. आपण जर आज बघितलं, दिवे गराडे गटामध्ये सुद्धा असाच एक उमेदवार समोरच्या पक्षाने उभा केलाय. त्या उमेदवारांनी पुण्याच्या महानगरपालिकेत पण फॉर्म भरला, तिथेही मतदान केलं आणि आता एका पक्षाची उमेदवारी घेऊन त्या ठिकाणी पुण्या पुरंदरच्या जिल्हा परिषदेच्या सीटवरती उभे आहेत. आदरणीय आपल्या मंत्र्यांच्या कन्येचंही तसंच होतं. त्यांचं नाव शिवतरे आडनावाने सासवडमध्ये आहे, त्यांच्याकडे शिवतरे आडनावाचंही I card आहे आणि त्यांचं नाव दिवे आपल्या वीर भिवडी गणामध्ये त्यांच्या गावामध्ये लांडे नावाने पण आहे, जे त्यांच्या माहेरचं आडनाव आहे. त्यांचं नाव त्या ठिकाणी फुरसुंगीच्या नगरपालिकेमध्ये पण आहे. का त्यांना कुठेतरी नगराध्यक्ष तरी करायचं होतं फुरसुंगीचं, नगराध्यक्ष करायचं होतं सासवडचं, किंवा जिल्हा परिषदेचं सदस्य करायचं होतं वीर भिवडी गणाचं. परंतु दुर्दैव असं आहे की हे सगळ्या गोष्टी आम्हा सर्वांना लक्षात आल्या आणि त्या काळामध्ये खरं म्हणजे अजित जगतापांच्या सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माजी सैनिकाच्या चिरंजीवांना आम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देणार होतो, कारण ते ओपनचं सीट होतं. आणि या ठिकाणी काय म्हटले हे, त्यावेळेस ते त्यांच्या मुलीसाठी पुढे लागले होते, परंतु ज्यावेळेस मी कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या पत्नी आणि माझ्या आई आनंदी काकींची उमेदवारी भारतीय जनता पक्षाने दिल्यानंतर त्यांनी एक बळीचा बकरा म्हणून त्या ठिकाणी हिनवलं आणि एका तरुण मुलाला त्या ठिकाणी बळी दाखवलं. त्यानंतर काय घडलं, निवडणूक झाल्यावरती काय घडलं आणि कशा प्रकारे त्याचा उल्लेख केला गेला आणि त्याला हिनवलं गेलं, हे मला वाटतंय माझ्यापेक्षा तो उमेदवार जो माझ्या आईच्या विरुद्ध होता तो आणखी चांगल्या प्रकारे सांगेल किंवा सासवडकर नागरिक त्या ठिकाणी सांगतील मी बोलण्यापेक्षा, आणि त्याचा उल्लेख त्या ठिकाणी करतात. आपण जर बघितलं आज भारतीय जनता पक्षाने आज या भागामध्ये ओबीसी रिझर्वेशन आहे, भारतीय जनता पक्षाने ओबीसीचा उमेदवार त्या ठिकाणी दिलाय. ज्या ज्या ठिकाणी ओपनचा उमेदवार आहे ओपनला प्रतिनिधित्व दिलंय भारतीय जनता पक्ष. मगाशी कोणीतरी उल्लेख केला, त्यांनीच उल्लेख केला, एका पक्षाने उल्लेख केला, सातत्याने उल्लेख करतात आम्ही सेक्युलर आहे. अरे सेक्युलरची व्याख्या तरी तुम्ही सांगा. तुम्ही म्हणता तुम्ही सेक्युलर आहे आणि तुम्ही माणसांना जाती विचारता, त्याला धर्म विचारता, त्याला म्हणता कुठल्या धर्माचा आहे, त्याला म्हणता कुठल्या जातीचा आहे. भारतीय जनता पक्ष हा धर्म विचारत नाही, भारतीय जनता पक्ष ही जात विचारत नाही. भारतीय जनता पक्ष फक्त एकच म्हणतं, तू भारत माता की जय म्हण, तू भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. तू भारत माता की जय म्हण, तू भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, तू कमळ चिन्हाचा कार्यकर्ता आहे. ही भारतीय जनता पक्षाची शिकवणूक आहे. मी काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पक्षात उगाच नाही आलो, कारण तिथे समरसता आहे, तिथे धर्म नाहीये की हा ह्या धर्माचा, तो त्या धर्माचा, तो त्या धर्माचा. तिथे प्रत्येक धर्माला त्या ठिकाणी प्राधान्य आहे, तिथं समरसता आहे. मुस्लिम समाजाचा एखादा कार्यकर्ता जो प्रामाणिकपणे देशभक्त आहे तोही आमच्या मांडीला मांडी घालून या ठिकाणी बसलेला तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये दिसेल. तिथं तसं नाहीये. निवडणूक आली की यांना सगळे आठवतात, निवडणूक नसली ना की ते शेजारी सुद्धा बसवत नाही. हे इतर पक्षांमध्ये चालतं.
म्हणून मी सातत्याने सांगतो, आपण ऐकलं असेल माझं भाषण ज्यावेळेस मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला की भारतीय जनता पक्ष समरस आहे, सगळ्या भारताला एकत्रित एका लाईनमध्ये, एका रांगेमध्ये, एका समरसतेमध्ये एकत्रितपणे सर्व धर्म आणि सर्व जातींना एकत्रितपणे घेऊन जाणारा, एकाच ओळीमध्ये घेऊन जाणारा जर कुठला पक्ष असेल आज भारतामध्ये तर तो केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्ष नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू. आणि म्हणूनच माझे सर्व बांधव, सर्व धर्माचे बांधव नीरामधले, कोळविऱ्यामधले, सासवडमधले सगळे बांधव आमच्या बरोबर का खांद्याला खांदा लावून उभे? कारण त्यांना माहिती आम्ही समरसतेने चालतो. आम्ही कधीही हा तो आणि तो तो नाही करत. प्रत्येक जण ज्याला ज्याला ज्याच्याप्रमाणे त्याची योग्यता आहे त्याप्रमाणे पद दिलं जातं, त्याप्रमाणे संधी दिली जाते, त्याप्रमाणे काम दिलं जातं, त्याप्रमाणे नोकरी दिली जाते, त्याप्रमाणे राजकीय पद दिलं जातं. कोणालाही टाळलं जात नाही. आम्ही फक्त म्हणत नाही. आणि जर तसं म्हणत असते तर मागच्या वेळेस या प्रभागामध्ये ओबीसीचीच जागा होती ना, का नाही हो त्यावेळेस तुम्ही ओबीसीचा उमेदवार दिला? का नाही आत्ताही ओबीसीचीच जागा होती, आत्ताही ओबीसीचीच जागा आहे ना इथं. होय अध्यक्ष, बरोबर ना? ते काय म्हणतात, सासवडच्या ओपन जागेमध्ये आम्ही ओबीसी दिला आणि इथल्या ओबीसीच्या जागेमध्ये ओपनचा माणूस दिला. मला सांगा बस, ही समरसता आहे का? तिथे भारतीय जनता पक्ष त्यांनी उल्लेख केला म्हणून मी केलाय. इथे भारतीय जनता पक्ष हे ठेवत नाही, प्रत्येकाला तेवढाच मान सन्मान त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिला जातो. आज मला कळकळीने सांगायचंय, अनेक प्रश्नांचा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केला. आज काय सांगितलं दुसरं, गुंजवणीमधून एक 28,000 हेक्टरला पाणी मिळेल. धांदल खोटारडेपणा. मला वाटतंय वाल्हेकरांनीच मला मागच्या काळामध्ये माझी पाठ मातीला टेकवण्याचं काम केलं. कशासाठी? तर वाल्हेकर काय म्हटले, 5,000 हेक्टर शेती ही वाल्हे, राख, परिंचे, हरणी ह्या सगळ्या परिसरामध्ये त्या ठिकाणी गुंजवणीच्या माध्यमातून भिजली जाते आणि 5,000 हेक्टर जमीन भिजण्यासाठी तुम्ही ती 5,000 हेक्टरचं गुंजवणीचं पाणी हे कऱ्हेच्या पठारावरती वरती नेलं, बरोबर ना? हेच वाल्हेकरांनी मांडलं. यात वाल्हेकरांनी म्हणजे जे गोष्ट, जी चूक, जी घोडचूक माजी मंत्र्यांनी त्यावेळेसच्या केली होती त्याचं फळ वाल्हेकरांनी आणि या पंचक्रोशींनी मला दिलं. परंतु मला वाल्हेकरांना आनंदाची एक गोष्ट सांगायची, जे वाल्हेकर या ठिकाणी ऐकतायत ना त्यांना मला आनंदाची गोष्ट सांगायची. हे काय म्हटले मंडळी, की आता मी या गुंजवणीच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी ऍडव्होकेट दिलेला आहे.
मी या ठिकाणी विरोध करतोय, मला विरोध नाही करत आहे. काल या महाराष्ट्र राज्याचे पाटबंधारे मंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय नामदार विखे पाटील साहेब त्या ठिकाणी आहे ना आपल्या वाघापूर चौफुल्यावरती आले होते. त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासमोर जो आदरणीय मुख्यमंत्र्यांनी DPR करण्याच्या संदर्भात प्राथमिक अहवाल तयार करायला सांगितलंय, त्याच्याबद्दल विखे पाटील साहेबांना सांगितलं आणि आपल्या वाल्हेकरांना सगळ्यांना मला ही आनंदाची बातमी सांगायची आहे की आदरणीय विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी त्या DPRचा उल्लेख भुलेश्वराच्या साक्षीने पुढच्या 6 महिन्यामध्ये DPR झालेला असेल आणि कऱ्हा आणि नीरा, कऱ्हा नदीचं नीरे नदीमध्ये उगम करायचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होणार. हे भारतीय जनता पक्षाचं काम आहे. आणि त्यामुळे वाल्ह्या राखपासून, वाल्ह्यापासून, वाल्ह्याच्या सगळ्या वाड्यांपासून, हरणीपासून, परिंच्यापासून, माहूरपर्यंत आणि तोंडलपर्यंत प्रत्येक गावाला काय फायदा होणार आहे? जो आपला प्रश्न होता ना प्रताप भाऊ, लक्ष्मण भाऊ कुठे गेले इथं? हा लक्ष्मण भाऊ आहेत, सगळी राखेची मंडळी आहे, सगळ्या मंडळींना मला या ठिकाणी सांगायचं, वाल्हेकरांना या ठिकाणी सांगायचं, जे 5000 हेक्टर आहे ना या मंत्री मोदयांनी वरती नेलं होतं ना, ते 5000 हेक्टर आता भारतीय जनताच्या पक्षाच्या माध्यमातून परत खाली येतंय. आणि या भागामध्ये संपूर्ण गुंजवणीचं पाणी हे आता नीरा खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी आपल्या तोंडल पासून राखेपर्यंतच्या सगळ्या भागापर्यंत आणि दौंडमध्ये सुद्धा प्रतापराव भाऊ तुमच्या मिळणारे भोसले साहेब, मला दौंडजकरांना सांगायचं हे काम आणि हे काम केवळ आणि केवळ कमळ आणि भारतीय जनता पक्ष करू शकतो आणि ते केलंय, आम्ही त्याच्यावरती काम करतोय. आणि हे महाशय काय म्हणतात, गुंजवणीचं पाणी. दुसरं काय सांगितलं, जातीपाती सोडून आता असू द्या, ते काय बोलायची आवश्यकता नाही, मला वाटतं त्याच्यावरती बरंच बोललो. निरेत पुढच्या काळात खूप बदल होतील, प्लॅनिंग करतोय. गेली 20 वर्ष प्लॅनिंगच करताय हो. पाण्याच्या बाबतीमध्ये आता राजाभाऊंनी सांगितलं, विकासाच्या बाबतीत तुम्ही बघितले 2009 पासून या महाशयांना रस्ता पुणे ते नीरा करता नाही आला. 5 वर्ष तुम्ही मला दिले आणि त्या 5 वर्षाच्या काळामध्ये, 5 वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की रस्त्याचं काम हे त्या ठिकाणी परिपूर्ण झालं. कुठली केस 122 केस या महाशयांच्या काळामध्ये होते, सगळ्या केसेस मिटून त्या ठिकाणी आपल्या पहिला टप्पा म्हणजे दिवे घाटापासून नीरेचा रस्ता, हायवेचं काम हे कोविडच्या काळामध्ये आम्ही सगळ्यांनी केलं. संदीपरावांनी ऑक्सिजन पुरवला, आम्ही त्या ठिकाणी कोविडचं काम केलं. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, हे महाशय काय म्हणले, 5 वर्ष मी नव्हतो तालुक्यात. अरे बाबा, विधानसभेला जो उमेदवार माझ्या विरुद्ध उभा होता ना एका पक्षाचा, त्याच्या भावाच्या अंत्यविधीला सुद्धा हॉस्पिटलमधून आणल्यापासून अंतविधीला सुद्धा मी उपस्थित होतो, परंतु तो उमेदवार नव्हता, हे समजून घ्या. आज आर्सेनिक अल्बम सारख्या गोळ्या, छोट्या छोट्या गोळ्या या तालुक्यातल्या पुरंदर हवेलीतल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत कोविडच्या काळामध्ये पोहोचवण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं होतं. रोजचे 35,000 लोकांना जेवण द्यायचं काम नीरेपासून ते खालच्या आंबेगावपर्यंत, सासवड, जेजुरी अशा प्रमुख शहरांमध्ये प्रत्येक ठिकाणी करायचा प्रयत्न केला होता. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. एक वर्ष झाला आता आमदारकीला, किती काम आणलं यांनी? हे वन पर्यटन जे आहे ना तुमचं वाल्ह्याचं, तेही मीच आणलंय. हा रस्ताही मीच त्या ठिकाणी केला. आता जर तुम्ही बघितलं असेल, 4 महिन्यांपूर्वी या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी नरेंद्र मोदींच्या विचारांचं, नरेंद्र मोदी साहेबांनी जे इंटरनॅशनल सायकल ट्रॅक बनवायचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्याला, भोर तालुक्याला त्या ठिकाणी अंतर्भूत केलं गेलं. ते का केलं गेलं? 6 महिन्यात काय आलं या तालुक्यामध्ये? आज मग अचानक आम्ही आल्यानंतर काय यायला लागलं? कारण त्याचा अर्थ आहे भारतीय जनता पक्षाला वाटतंय या तालुक्यामध्ये सगळं काय आता आपण करू शकतोय. उद्याच्या 3 महिन्याच्या काळामध्ये तुम्ही बघाल विमानतळाचं पाऊल त्या ठिकाणी पुढे चाललेलं असेल, लॉजिस्टिक पार्क आपण त्या ठिकाणी करतोय, MIDCचं टप्प्याटप्प्याने लोकांच्या सहभागातनं विस्तारीकरण करतोय. येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर IT hub आपल्या भागामध्ये होतंय. आज RTO सारखं मोठं केंद्र दिवे पंचक्रोशीमध्ये आम्ही आणलंय. ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतोय आणि ह्या कशा माध्यमातून करतोय? कारण आज भारतीय जनता पक्ष म्हणजे कसल्याही प्रकारची कमतरता नाही, फक्त एकच भारतीय जनता पक्षाचं मत आहे, लबाडांना आणि चुकीच्या माणसांना जवळ करू नका, सर्वसामान्य माणसांना जवळ करा आणि त्यांच्या पाठीशी उभे राहा. हेच भारतीय जनता पक्षाचं प्रत्येक नागरिकाला आणि मतदाराला मत आहे. आपलं कमळाला मत म्हणजे प्रगतीला मत आहे, कमळाला मत म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीला मत आहे, कमळाला मत म्हणजे प्रत्येक स्वाभिमानी शेतकऱ्याला मत आहे. आणि त्याच्याच माध्यमातून खरं म्हणजे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज मला आनंदाने आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं, आपल्या सगळ्यांना रामदास तात्या जगताप आपल्या बेलसरचे माजी सभापती आठवत असतील, जुन्या लोकांना तर चांगले आठवत आहेत. रामदास तात्यांनी सभापती म्हणून या तालुक्याचं नेतृत्व केलं आणि त्यांच्या संकल्पनेतून पाणंद रस्त्यांची संकल्पना पुरंदर तालुक्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी राबवली. त्यांची संकल्पना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी घेतली आणि मागच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी पाणंद रस्ते योजना खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी आणली. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज आडाचेवाडीच्या नागरिकांचं मी मनापासून अभिनंदन करेल, कारण 7 पेक्षा जास्त पाणंद रस्ते आदरणीय शिर्के साहेबांच्या नेतृत्वाखाली, खरं म्हणजे अधिकारी असे असावे तो आपल्या तालुक्यात अनेक अधिकारी आहेत, पण कुणी कुठल्या गावासाठी काय दिलं हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. कुणी कुठल्या भागामध्ये किती रोजगार दिले हा खूप मोठा प्रश्न आहे. शिर्के साहेबांनी खूप उत्तम काम केलं. आज मला खात्री आहे आदरणीय मोदी साहेबांच्या विजनचं, आदरणीय देवेंद्रजींच्या संकल्पनेचं स्मार्ट विलेजचं महाराष्ट्राचं पुरस्कार आदरणीय राजाभाऊंनी पण उल्लेख केला. प्रत्येक या ठिकाणी उपस्थित प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाला वाटतं माझंही गाव हे वागदरवाडीसारखं स्मार्ट सिटी व्हावं, एवढं सुंदर वागदरवाडी करण्याचं काम वागदरवाडीकरांनी आणि सरपंचांनी त्या ठिकाणी केलं. आडाच्या वाडीच्या सरपंचांनी त्या ठिकाणी केलं आणि हे आनंदाची गोष्ट आहे. आज वागदरवाडी असेल, आडाची वाडी असेल, वाल्हे असेल, सुकलवाडी असेल, अशा 4 ग्रामपंचायती आपल्या झाल्या. 10:30 पर्यंत वेळ आहे आज. आज 10:30 पर्यंत वेळ वाढलेला आहे आपल्या प्रचाराचा, काळजी करू नका. तर या सगळ्या चारही ग्रामपंचायतींना त्या ठिकाणी विभाजन झाल्यानंतर किती प्रमाणामध्ये विकासाचं काम आलं. अजूनही माझ्या काळातले आदरणीय देवेंद्रजींनी मला सहकार्य केलेले उपमुख्यमंत्री असताना की 2700 पेक्षा जास्तची कामं अजूनही तालुक्यात चालू आहेत. या महाशयांना एक वर्षात काही नाही आणता आलं. मगाशी जेजुरीचा उल्लेख त्यांनी केला, जेजुरीला निधी दिला. अरे 110 कोटीचा निधी, 350 कोटीचा आराखडा माझ्या काळामध्ये मंजूर झाला, त्याची रचना आम्ही केली. आदरणीय आम्ही त्या ठिकाणी आदरणीय पंतप्रधानांना त्याची शिफारस केली होती की त्या ठिकाणी एक धार्मिक अधिष्ठान म्हणून जेजुरीचा उल्लेख व्हावा, त्यांनी त्या ठिकाणी शिफारस केली आणि आदरणीय देवेंद्रजींनी त्याला मान्यता देऊन 350 कोटीचा आराखडा तयार झाला आणि 2025 नोव्हेंबर पर्यंत 110 कोटी रुपये खर्च झाले. त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये 155 दीपमाळा आहेत, किती पायऱ्या आहेत याची सुद्धा गिनती माझ्याकडे आहे, कशा प्रकारचं काम होतं हेही आम्हाला माहिती आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना काय म्हणतात, हे काम मी केलंय, हायवेचं काम मी केलंय. अरे एक काम दाखवा. मागच्या 10 वर्ष तुम्हाला मागच्या काळामध्ये लोकांनी दिले, आत्ताचे तुम्हाला वर्ष झालंय, आज 11 वर्षामध्ये असं एखादं काम आहे का बोलण्यापलीकडे जे तुम्ही केलंय? आणि हे दुर्दैव खरं म्हणजे आपल्या सगळ्या भागामध्ये आहे. दत्तघाट मी केला म्हटले, आता राजाभाऊ आहे या ठिकाणी, जे जे जाते आदरणीय भोसले ताई, सगळ्यांना विचारा ना, दत्तघाट सातारा जिल्ह्यामध्ये होतो. पालकमंत्री असताना यांनी काय उद्योग केले? पत्राला 100 रुपये घ्यायचे हो, साधं शिफारसीचं पत्र द्यायला, हे मी नाही सांगत आहे, साताऱ्यावाल्यांना विचारा.
आणि त्यांनी दत्तघाट केला म्हणतात. दत्तघाटावरती एक ट्रस्ट केलेले माझ्या माहितीप्रमाणे, आणि लोक वेगवेगळ्या लोकांनी त्या दत्तघाटाला स्मरणार्थ मदत केली, त्याच्यातनं तो दत्तघाट उभा राहिला. आणि काय म्हणतात, दत्तघाट मी केलाय. उद्या हे म्हणायला बसले तो तुमचं आमचं घर पण ह्यांनीच बांधलंय म्हणून. त्यामुळे सावध राहा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. आज जर तुम्ही बघितलं, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खूप बदल होत आहेत. काल विखे पाटील साहेब आले आणि पुरंदर उपसा आणि जानाई शिरसाईच्या शेतकऱ्यांच्या मध्ये आणि प्रत्येक गावामध्ये एक नवीन चैतन्य आलं. 110 कोटी रुपयाच्या वेगवेगळ्या योजना वाढवणाऱ्या पाईपलाईन आणि जिथे जिथे शक्य आहे पुरंदर उपसाचं पाणी आणि जानाई शिरसाईचं पाणी त्या प्रत्येक गावातल्या ओढ्यांमध्ये, त्या प्रत्येक गावातल्या बंधाऱ्यांमध्ये तिथे पाईपलाईनने त्या बंधाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, अशा प्रकारचं भुलेश्वराच्या साक्षीने आदरणीय विखे पाटील साहेबांनी जाहीरपणे सांगितलं. आणि केवळ जाहीरपणे सांगितलं नाही, त्याच्याबाबतच्या DPRचा आदेश सुद्धा त्यांनी दिला. हे भारतीय जनता पक्षाचं काम आहे. सासवड नगरपालिकेची निवडणुकीला एक महिनाही झाला नाहीये, अजून आमची पहिली जनरल बॉडीची मीटिंग व्हायची आहे, परंतु आपल्या सगळ्यांना सांगायचे तिथल्या रस्त्यांचा, तिथल्या ड्रेनेजचा, तिथल्या पाण्याच्या स्कीमचं काम सुद्धा सुरू झालं. ही भारतीय जनता पक्षाच्या कामाची पद्धत आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सारखा एक कर्तृत्ववान, स्पष्ट वक्ता आणि अतिशय पारदर्शकपणे काम करणारा एक चांगलं नेतृत्व भारतीय जनता पक्षाकडे आहे. नरेंद्रजी मोदी साहेबांच्या सारखे एक विजनरी नेतृत्व, ज्यांनी केवळ भारतामध्ये नव्हे तर जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत भारतीयांना घेऊन जायचं काम केलं. आज 1.5 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या प्रत्येक 1.5 लाखापर्यंतची लोकसंख्या असणाऱ्या प्रत्येक शहरामध्ये या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी भारतीय माणूस दिसतो आणि त्याच्यामध्ये श्रेय जर कुणाचं असेल तर आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं आहे. आज आपला देश 2014 नंतर काल विखे पाटील साहेबांनी सांगितलं 17व्या क्रमांकावरून 4थ्या क्रमांकावरती 2025 ला आला. आणि या 2 दिवसांपूर्वी ज्यावेळेस निर्मला सीतारामन मॅडमनी, अर्थमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्र देशाच्या, त्यांनी ज्यावेळेस त्या ठिकाणी अर्थसंकल्प मांडला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपला देश हा जगामध्ये दुसऱ्या किंवा पहिल्या क्रमांकावरती येणाऱ्या वर्षामध्ये असणार आहे. ही प्रगती भारताला नेण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केले. मला आपल्या सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगायचंय, आज पिंपऱ्याचे प्रश्न आहेत, अमर आणि सगळी मंडळी, बापू सगळे जण बसलेले आहेत तिथं, बाबा बसलेले, सगळ्यांना मला या ठिकाणी सांगायचं, पिंपऱ्याचे जे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न, त्या ठिकाणचे सोलरचं आपल्याला लवकरात लवकर करायचं, जेणेकरून दिवसाची लाईट शेतकऱ्यांना मिळणार आहे. गुंजवणीचं पाणी हे आता लवकरात लवकर राखच्या शिवारामध्ये त्या ठिकाणी आपल्या सगळ्या वाड्यांमध्ये आणि का नाही येऊ शकत? जर आंबळ्याच्या डोंगरामध्ये पाणी जाऊ शकते पुरंदर उपसाचं, तर आता मी पूर्वी म्हणायचो की दौंडच्या शिवारामध्ये जाणार नाही, परंतु प्रतापराव भाऊ उद्याच्या काळामध्ये आपल्या गुंजवणीचं पाणी हे तरफदाऱ्यामध्ये झालेलं सुद्धा तुम्ही बघाल, हे मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाहीने सांगतो आणि वाल्हेकरांनी हे लक्षात ठेवावं. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी जे अशक्य आहे ते सर्व कमळाच्या माध्यमातून आणि नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे भारतीय जनता पक्ष करू शकतो. आणि हे करण्यासाठी तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी ताकद द्यावी लागणार आहे. कसली ताकद? मतरूपी आशीर्वाद द्यावे लागणार आहे. पंचायत समितीला आपल्या सीमाताई संदीपराव, आपल्या सीमाताई भाग्यवंती मस्के असतील, वंदनाताई बाळासाहेब भोसले असतील, या दोन्ही पंचायत समितीच्या उमेदवारांना आपण जर त्या ठिकाणी सक्षमपणे दिलं तर उद्याच्या काळामध्ये भाजपचा झेंडा पंचायत समितीवरती त्या ठिकाणी फडकणार आहे. आणि निश्चितपणे मोठ्या प्रमाणावरती ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेबांच्या माध्यमातून मोठा निधी आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. सौ सीमाताई संदीप धायगुडेंना जिल्हा परिषदेवरती पाठवल्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी मोठी ताकद आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राज्य सरकारचे अनेक निधी, अनेक योजना आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, उद्याच्या 9 तारखेला पुणे जिल्हा परिषदेवरती 30 पेक्षा अधिक जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या असणार आहेत आणि त्या जागांमध्ये आपल्या नीरा कोळविहिरे गटाचा सुद्धा हक्क अग्रभाग जर तुम्ही करू शकलात तर हा संपूर्ण भाग बदलण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. अधिकचा वेळ घेणार नाही, कारण 10 वाजलेत आणि मला अधिकचा वेळ घेण्यापेक्षा निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे, इथे काय काय होतं माहीत नाही वाल्हे परिसरामध्ये, कारण आपण सभा चालू केली आणि लाईट घालवली. अख्ख्या पुण्यात पुरंदर तालुक्यात कुठं लाईट गेली नाही, परंतु वाल्हे परिसरात गेली. उद्या माझ्यावरती केस व्हायला बसली जर 5 मिनिटं पुढे गेलो तर. त्यामुळे अधिकचा वेळ न घालवता मी एकच विनंती करेन, कमळ लक्षात ठेवा, कमळ कमळ कमळ, आणि त्याच चिन्हापुढचं बटन दाबून सर्वांनी बहुमताने तिन्ही उमेदवारांना निवडून द्या एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.